ग्रुप बनवलेत बघा. बनवलेत का तुम्ही ते?
बनवलेले.
चला, समोर यायचं. सगळ्यांनी दोन
आल्या तर उतरली का? नाही नाही, स्टँडवर नाही गेले, तिला इथंच उतरायचं.
Gacchami. Dutiyampi Sangham sharanam gacchami. Tatiyampi Buddham sharanam gacchami. Tatiyampi Dhammam sharanam gacchami. Tatiyampi Sangham sharanam gacchami. Panatipata veramani sikkhāpadam samadiyami. Adinnadana Veramani sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramani sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddha पूजा. Vanagandha guṇopetaṃ etaṃ kusuma santati pūjayāmi munindassa srīpāda sarovahe. Pūjemi buddhaṃ kusumena nenaṃ puyena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ milāyati yadā yadamme kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Dhanasārūpadīpena dīpena tamadassinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaṃ guṇagandhinā sugandhinā gandhema pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugata tanabhavā dhātu adhātu gabbe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesa lomāni dhātu gandhe sabbepi buddhaṃ dasabaladhanujaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabba ṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Bhim स्मरण, भीम स्तुती. Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Bhim स्मरण, भीम स्तुती. सर्वांनी हात जोडायचे भीम स्मरण, भीम स्तुतीसाठी. Sakalavidyaṃ vidhurajānaṃ devarūpaṃ sujīvaṃ nimalacakkhū gambhīraghosam gauravarṇaṃ sukāyaṃ abhayacittaṃ vibhayakāmaṃ suratadhammaṃ suveṇaṃ viratarajaṃ sujatanetraṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabharatna tu sādhu varajāna tu aryakulavruksha tu bhīmarājā sakalavidyāpati ñāṇasatsangati śāstrasāsanamati buddhipetā paṅkajānavara उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता करी कापला हरिगुरी रौद्र रूपा मुक्ती पद बोलता जीर्ण जाळिता उजाळिता गतिका मार्ग साजा राष्ट्रघटना रूपी शोभते भारती महामानव बोलती श्राद्ध संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मोरे साहेब चप्पल.
ओके. बौद्ध महासभेचे तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन संपन्न होत असताना हा महापरिनिर्वाण दिन निरा ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत असताना उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पक्षीय पदाधिकारी, त्यानंतर the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या सगळ्या आमच्या महिला कार्यकारिणी, पुरुष कार्यकारिणी यांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम व प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या दोन्ही ताई तसंच आमच्या संस्थेचे पदाधिकारी सर्व यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचे पूजन करावे. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आणि क्रांतिकारी विचारास तीव्र अभिवादन करून the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन संपन्न होत असताना आज या ठिकाणी पाडेगाव विहारामध्ये सुतपठण व अभिवादन कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव तसेच आमचे पत्रकार बंधू सुभाष जेधे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी या ठिकाणी अभिवादन. आज कुठलाही कार्यक्रम, सभा किंवा मग विश्लेषण किंवा प्रवचन होणार नसल्याने आज फक्त अभिवादन या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाले. आजच्या या अभिवादन कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सुभाष जेधे व आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या पुरंदर तालुक्याच्या कोषाध्यक्ष शालिनीताई सोनवणे यांनी दोन्ही प्रतिमेचे पूजन करून पुढील कार्यक्रम सुतपठणाचा संपन्न होणार आहे.
जय भीम. आज आपण नीरा ग्रामपंचायत कार्यालय येथे सर्वजण उपस्थित आहोत. सर्व बौद्ध तसेच भारतीय बहुजन समाजातील सर्व बांधव भगिनी इथे उपस्थित आहेत. आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे की भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार, यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन इथे आपण पुष्पहार अर्पण करून संपन्न करत आहोत. त्यानिमित्ताने ग्रामपंचायतचे निराचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व कर्मचारी, नीरा पंचक्रोशीतील पाडेगाव बुद्धविहार समिती असेल किंवा सर्वच पंचक्रोशीतील कार्यकर्ते, त्याच पद्धतीने नीरा ग्रामपंचायतमधील विविध सामाजिक संस्था, संघटना, पक्षांच्या आणि संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही त्रिवार असं अभिवादन करत आहोत. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण त्यांचं अभिवादन, त्रिवादन अभिवादन करण्यासाठी सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिलेत आणि स सर्व बहुजन समाजाच्या वतीने आपण अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम साजरा केला, त्याबद्दल धन्यवाद.
अजून कोण?
समाज परिवर्तनाच्या चळवळीत आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घालणाऱ्या सर्व महापुरुषांच्या, मातांच्या, संतांच्या आचार विचाराला त्रिवार अभिवादन करून आज आज बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण सर्व समाज बांधव, निरा पंचक्रोशीतील ग्रामपंचायत सदस्य यांच्या सर्वांच्या वतीने आपण सा साजरा करतोय. त्यांना विनम्र अभिवादन करतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन. तसं गेलं तर आज बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस आपण सर्व ग्रामस्थांनी आणि सर्व बहुजनांनी विनम्र असं अभिवादन केलेलं आहे. त्यांच्या स्मृतीस मी विनम्रपणे असं अभिवादन करतो. धन्यवाद.
आज आपल्या देशाचे सुपुत्र, महामानव, भारतरत्न, विश्वरत्न व आपल्या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन सर्वांच्या वतीने आम्ही करत आहोत. तसेच जय संविधान हा एक या ठिकाणी विषय घेतो.
बाबासाहेब आंबेडकर यांचा आज एक अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन संपन्न होत असताना आज नीरा ग्रामपंचायतच्या वतीने हा प महापरिनिर्वाण दिन अभिवादन सभा व प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मी सर्व नीरा ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांना धन्यवाद देतो की प्रत्येक महापुरुषाचा या ठिकाणी जयंती आणि त्यानंतर स्मृतिदिन संपन्न करत आहोत. समाजाच्या वतीने ग्रामपंचायतला धन्यवाद देतो आणि आजच्या अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस क्रांतिकारी विचारास तीव्र अभिवादन करतो.
हा अभिवादनाचा कार्यक्रम खरं तर आम्ही पुरंदर तालुक्यातील सर्व या ठिकाणी समाज बांधवाला, बहुजन वर्गातल्या सर्व व्यक्तींना आव्हान करतो की दादर चैत्यभूमीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या असणाऱ्या त्या चैतीला आणि त्याबरोबर आपल्या जेजुरीच्या गडाच्या नंदी चौकाच्या पायथ्याला असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब हस्ती स्मारकाला आम्ही त्या ठिकाणी गेले बारा वर्षापासून अभिवादन करण्यासाठी समाज बांधव त्या ठिकाणी जमत असतो. ज्यांना ज्यांना दादर मुंबई चैत्यभूमीला जाणं शक्य नाही त्यांनी जेजुरीच्या गडाच्या पायथ्याशी त्या ठिकाणी येऊन अभिवादन करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्याही ठिकाणी त्यांचे अंश आहेत, अस्थी आहेत, मग त्या ठिकाणी जाणार नाही त्यांनी त्या जेजुरी गडावरला आत्ता साडे अकरा वाजता त्या ठिकाणी रॅलीचं नियोजन चाललं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते हस्ती स्मारकापासून कॅन्डल मार्च रॅली काढून अभिवादन सर्व समाज बांधवांनी त्या रॅलीमध्ये सहभाग घ्यावा एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.